नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीतून मोठी बातमी समोर येत आहे. प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी काल दिलेल्या आदेशावरून सर्व प्रहार सेवक अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत. प्रहार पक्षाची महारॅली शहराच्या मुख्य मार्गावर मार्गस्थ असून असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी रॅलीमध्ये दिसून येत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोषाचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अमरावती येथील प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचार सभेकरिता सायन्स कोर मैदान हे अठरा एप्रिलला प्रहारकडून रीतसर परवानगी घेऊन बुक करण्यात आले होते. मात्र कालच दिनांक तेवीसला अचानक सायन्स कोर मैदानवरची प्रहार जनशक्ती पक्षाची सभा रद्द करण्यात आली व या ठिकाणी चोवीस एप्रिल रोजी म्हणजे आज बी जे पी उमेदवार नवनीत राणा यांची प्रचार सभा होणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. काल पोलीस अधिकारी.